मंडळी, तुमच्या घरातही पिंपळाचं झाड उगवलंय का? तर ते शुभ आहे की अशुभ? तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का? किंवा तुमच्या गावात, घरात याबद्दल काय बोललं जातं? तर पिंपळाचं झाड घरात उगवण्याबद्दल संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. बरं, सगळ्यात आधी एक प्रश्न, तुम्हाला पिंपळाच्या झाडाबद्दल काय माहिती आहे? पिंपळाचं झाड आपल्या भारतीय संस्कृतीत खूप पवित्र मानलं जातं, हो ना? मंदिराजवळ, गावातल्या चौकात आपण पिंपळाचं झाड पाहतो, पण जेव्हा हेच झाड आपल्या घरात, मग ते अंगणात किंवा भिंतीत किंवा छतावर उगवतं तेव्हा काय? याला शुभ मानायचं की अशुभ? काही जण म्हणतात पिंपळाचं झाड घरात उगवलं की सौभाग्य येतं, तर काही जण म्हणतात ते अशुभ आहे, घराचं नुकसान होऊ शकतं. तुमच्या भागात याबद्दल काय बोललं जातं? तुमच्या आजी आजोबांनी कधी याबद्दल सांगितलंय का? कमेंटमध्ये तुमचे अनुभव नक्की शेअर करा. याबद्दल आम्हालाही खूप उत्सुकता आहे. चला आता थोडं सविस्तर जाणून घेऊया. पिंपळाचं झाड आणि त्याचं शुभ अशुभ महत्त्व याबद्दल बोलूया. याबद्दल शुभ दृष्टिकोन काय सांगतो? तर हिंदू धर्मात पिंपळाचं झाड हे भगवान श्री हरी विष्णू आणि शनी देवतेशी जोडलं जातं. असं मानलं जातं की पिंपळाच्या झाडात सकारात्मक ऊर्जा असते. जर तुमच्या घरात पिंपळाचं झाड व्यवस्थित वाढत असेल, घराला इजा होत नसेल, तर काही जण याला समृद्धी आणि शांतीचं लक्षण मानतात. काही ठिकाणी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं कुटुंबात सुख शांती येते असंही म्हणतात. तुम्ही कधी पिंपळाच्या झाडाला पाणी घालताना कोणाला पाहिलंय का? हे सुद्धा कमेंट करून सांगा. आता यामागे अशुभ दृष्टिकोन कोणता? तर याची दुसरी बाजू. काही लोकांच्या मते पिंपळाचं झाड घराच्या भिंतीत, पायऱ्यांवर किंवा पायथ्याशी उगवलं तर ते घराच्या संरचनेला हानी पोहोचवू शकतं. काही समजुतीनुसार पिंपळाचं झाड घरात उगवलं तर ते नकारात्मक ऊर्जा किंवा आत्म्याचं प्रतीक असू शकतं. पण थांबा, याचा अर्थ असा नाही की घाबरायचंय. मग यामागे वैज्ञानिक कारणही असू शकतं, जसं की झाडाच्या मुळांमुळे घराचं नुकसान होणं. तुमच्या मते यातलं खरं काय आहे? तुमच्या घरात किंवा शेजारी असा अनुभव कोणाला आलाय का? आणि तुम्ही याला शुभ मानता की अशुभ? हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा बरं का. आता तुमच्या प्रश्नांकडे वळूया. कमेंटमध्ये आम्हाला बऱ्याचदा असे प्रश्न विचारले जातात, त्यांची सोपी आणि स्पष्ट उत्तरे बघूया. घरात पिंपळाचं झाड उगवलं तर काय करावं? याचं उत्तर आहे घाबरू नये. झाड लहान असेल तर ते काळजीपूर्वक काढावी आणि दुसऱ्या ठिकाणी लावावं. मोठं असेल आणि घराला धोका असेल तर तज्ज्ञ, माळी किंवा बांधकाम व्यावसायिकांची मदत घ्यावी. जर तुम्हाला झाड ठेवायचं असेल तर त्याला मंदिराजवळ किंवा बागेत लावण्याचा विचार करावा. दुसरा प्रश्न, पिंपळाच्या झाडाची पूजा कशी करावी? तर शनिवारी किंवा अमावस्येला पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावं.
त्याला तुपाचा दिवा लावावा, लाल धागा बांधावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अकरा वेळा म्हणावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते असं मानलं जातं. प्रश्न नंबर तीन, पिंपळाचं झाड कापणं पाप आहे का? तर जर झाड घराला हानी पोहोचवत असेल तर ते काढणं गरजेचं आहे. तर त्याआधी तज्ज्ञ व्यक्तींचा किंवा जाणकार व्यक्तींचा सल्ला घेणंही तितकंच आवश्यक आहे. काही ठिकाणी झाड काढण्यापूर्वी क्षमा मागण्याची प्रथा आहे. झाड काढण्याबाबत तुमच्याकडेही कोणती अशी प्रथा आहे का? कमेंट करून सांगा. आता पुढचा प्रश्न, पिंपळाचं झाड घरात का उगवतं? तर याला वैज्ञानिक कारण आहे. वैज्ञानिकदृष्ट्या पिंपळाच्या बिया पक्ष्यांमार्फत किंवा हवेमार्फत येऊन ओलसर जागी जसं भिंत किंवा पायऱ्या यांच्या जागी उगवत असतात. पण काही जण याला आध्यात्मिक अर्थ देतात, जसं की हा पूर्वजांचा संदेश आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? शिवाय तुम्हाला याबद्दल आणखी काही प्रश्न आहेत का? किंवा तुम्ही असं झाड काढलंय का? तुमचा अनुभव काय होता हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला हे जाणून घ्यायला खूप आवडेल. आता वैज्ञानिक बाजूनं बोलूया. पिंपळाचं झाड खूप मजबूत असतं आणि त्याची मुळं भिंती, पायऱ्या किंवा पाईपलाईन्सचं नुकसान करू शकतात. त्यामुळे जर तुमच्या घरात पिंपळाचं झाड उगवलं असेल तर लवकरात लवकर तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. कोणतंही झाड काढताना पर्यावरणाचा विचार करावा. ते दुसरीकडे लावता येईल का तेही पाहावं. आणि हो, झाडाबद्दलच्या समजुतींना मान द्यावा, पण त्याचबरोबर प्रॅक्टिकलही राहावं. आणखी एक सल्ला, जर तुम्हाला झाड ठेवायचं असेल तर त्याला योग्य जागा द्या जिथे यामुळे घराला हानी पोहोचणार नाही. आणि जर काढायचं असेल तर ते आदरानं काढावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं म्हणतात की दुधाची झाडं पैशाशी संबंधित समस्या वाढवतच असतात. त्याचबरोबर फळझाडं मुलांसाठी काही समस्या निर्माण करतात. वास्तुशास्त्रानुसार त्यांच्या लाकडाचा वापरही घरात करू नये. घराच्या आजूबाजूला काटेरी, दुधाळ आणि फळांच्या झाडामुळे महिला आणि मुलं दोघांनाही त्रास होतो असं सांगितलं जातं. त्यामुळे या गोष्टींचा विचार करून आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच अशी झाडं आपल्या घराच्या आजूबाजूला लावण्याचा सल्ला दिला जातो. तर मंडळी, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की घरात पिंपळाचं झाड उगवलं तर ते शुभ आहे की अशुभ, किंवा तुम्ही कधी यापैकी कोणता अनुभव घेतलाय का, याबद्दल सविस्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हालाही आणखी कोणत्या झाडाबद्दल असे काही प्रश्न पडले असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्नही आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.